कसा? अरे गुड मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? सकाळचे वाजले आहेत 6:30 आणि आता मी निघालो आहे माझ्या कामाला. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज तर मी माझ्या मित्राला पिकअप करणार आहे बोरिवली स्टेशनवरून. बोरिवली स्टेशनवरून पिकअप करून त्याला मग मला लिबर्टी गार्डनपर्यंत नेणार आहे, कारण तो आणि मी पहिले एकाच ठिकाणी काम करायचो आणि एकाच ठिकाणी असतो आम्ही. म्हणजे तो जिममध्ये असतो तर मी गार्डनमध्ये असतो, असा प्रकार आहे. तर त्याने मला कॉल केला होता की बाबा तू निघाला आहेस का, तर मला पिकअप करणार. म्हटलं ठीक आहे येतो म्हटलं, कारण माझा रूट सेमच आहे ना. मी लिंक रोडने जायचं, पण आज मी जातोय SV रोडने.
बघत नाहीत माणसं.
आणि टर्न मारायला जातात पटकन, झाला ते टर्न. दुसऱ्याचा पण विचार करा बाबा, दुसऱ्यांचा विचार करा. तर तो म्हणाला मला फोन कर, म्हणून म्हटलं येतो, काळजी नसावी. इथे पण रस्त्याचं काम चालू आहे, सगळीकडे नुसते अडथळे अडथळे. आज किती दिवस झाले खोदून ठेवलं आहे, पण अजून कशातच काय नाही केलंय त्या लोकांनी. काय कळत नाही या लोकांचं, खोदून ठेवतात पण एवढा त्रास देतात ना बाबा. खोदलं दुसऱ्या दिवशी लगेच येऊन माती काढली, तिसऱ्या दिवशी येऊन लगेच त्याला साफसफाई केली, लगेच सगळं टाकलं डॅबरीज आणि काय टाकायचं आहे ते मसाला, आणि मोकळं व्हायचं ना रस्ता बनवून. अरे आता हा आठवडा झाला खोदून ठेवलंय, अजून काय केलेलं नाहीये. हा LIC area, LIC area. कुत्र्यांची तर भीतीच वाटते बाबा. एक असेल तर ठीक आहे ना, गँगमध्ये उभे राहतात तर अजून हालत खराब होईल. समोरच भगवती हॉस्पिटल आहे समोर. थांब रे बाबा थांब, घाई करू नको.
आज माझा क्लायंट 7 वाजता येणार आहे आणि आता तो एकच उरला आहे, तरी पण मला जावं लागतंय त्याच्यासाठी, कारण त्याने मला 15 दिवसाचे ॲडव्हान्स पैसे दिले आहेत, ते माझे पैसे पेट्रोलमध्येच जाणार आहेत. कारण माझा बोरिवलीचा खर्च इकडून तिकडे जाणं म्हणजे 2500 रुपये महिन्याचा आहे, तर मला तसं परवडत नाही, मग आता जावं लागतं, काय करणार. रिलेशन मेंटेन ठेवायचं असतं ना, आपण रिलेशन मेंटेन नाही ठेवलं तर आपल्याला कोण काम देणार. तर कालच डॉक्टरनी मला फोन केला माझ्या, अरे सर मैं एक महीना नहीं हूँ. व्हेरी गुड म्हटलं. तसं पण मी त्यांना त्या दिवशी सांगितलेलं, म्हटलं आपका छुट्टी ज़्यादा होता है तो आप एक महीना रेस्ट ही ले लो. त्याने काल मला फोन केला, बोलता मेरा लड़का है फॉरेन से, तो अभी मैं नहीं आ सकता एक महीना, मैं घूमने जाएंगा. तो बोला ठीक है, चलो अच्छा है, मैं भी कहीं घूम लेता हूँ फिर, क्या कर सकते हैं भाई, जाना है तो जाना है. प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह, बोरिवलीला जायचा हा राईट टर्न आहे. आता हा पेट्रोल पंप आहे इथे, तुम्ही पेट्रोल सुद्धा भरू शकता. इकडनं आल्यावरती तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्यांना माहिती नाही आहे. आता आपण पोहोचलोय बोरिवली स्टेशनला. तर रिक्षांचा जाम त्रास असतो, असे दाटी वाटीने रिक्षा लावतील ना की जाऊच शकत नाही माणूस किंवा गाडी, अशी रिक्षा लावून ठेवतात. हे बघा, एक एक सिंगल रिक्षा लावली लाईनीमध्ये बसलं काही नाही, तर रस्ता अडवून ठेवणार बस. हो हो, पॅन्टवर घाण करून टाकली माझ्या गावड्याने. त्यांना जायला देतो तर म्हणून मला आशीर्वाद मिळाला की काय.
गरम गरम पडलं एकदम. कावळ्याने घाण केली माझ्या पॅन्टवर. एवढं गरम गरम लागतंय ते. आता मला तिकडे उभं राहून साफ करावं लागेल. बस स्टॉप अशा अजून आला नाही कसा. येणार तर तो ह्या सबवेनेच येणार. मला रेकॉर्डिंग बंद करून त्याला कॉल करायला लागेल की बाबा तू कुठे आहे म्हणून. बघा धावत येतोय बघा कसा. अरे काय <laughs> बस बस धावत आला काय?
सेक्रेटरी भेटला.
हा?
ते एकला फोन केला रात्री सेक्रेटरी.
रात्री एकला काय वेडा बिडा आहे का काय तो?
लोक त्रास देत नाही काय तरी नाही राहिलं नाही.
रिझाईन देऊन टाक.
काय पाणी वाहत होतं मध्ये परत गेलं, चावी काढली, पंप पण चालू पाणी.
हा. या कारवाल्याने मला सिग्नल न देता मला क्रॉस केलं माझ्या जवळून. म्हणून मी त्याला बोललो, अरे सिग्नल तर दे. सिग्नल कधी देतो? माझ्या पुढे गेल्यानंतर मला सिग्नल देतो तो. बघा. पुढे. हा, माझं चालू आहे शूटिंग.
बाकी काय म्हणतो? हा, माझा आता 7 का 7 वाजता, 6:45 झाले इथे. हा आज हा हा हो. <laughs> हा, हे म्हातार आहे आणि झाला तर रडत बसशील मग. <laughs> माझं तर 12 तारखेपर्यंत माझं आहे ट्रेनिंग. माझं 12 तारखेपर्यंत ट्रेनिंग आहे. हा, त्याच्यानंतर बंद होणार. हा, मग डायरेक्ट 1 तारखेच्या नंतर सगळे आउट ऑफ बॉम्बे गेले.
12 तर 12.
काल माझ्या डॉक्टरने पण फोन केला, बोलतो सर मैं अभी 1 तारीख को मिलता हूँ. मैं बोला आपको पहले ही बोला था छुट्टी ले लो, आप सुनते नहीं हो. तो बोला नहीं नहीं, मेरा लड़का आ गया वापस यूके से.
12 12.
तो मैं अभी उसके साथ में घूमने जा रहा हूँ. बोला ठीक है कोई बात नहीं, आपने तो पहले ही बोला था बोलते मेरे को कि आप छुट्टी ले लो, लेकिन मैंने ही ना बोल दिया था, लेकिन अब लेना पड़ रहा है. बोला ठीक है कोई बात नहीं ले लो. बोला मैं भी घूम के आता हूँ फिर. मी पण जातो, मी पण जातो मग राईड करायला.
12.
सगळं कोकण फिरून येतो मस्तपैकी. माझी पण खूप इच्छा होती रे जायची. आता मी परवाच्या दिवशी जाणार होतो अक्कलकोटला. परवा दिवशी अक्कलकोटला जाणार होतो. हा, पण प्रॉब्लेम काय झाला, तिकीट विचारलं तर 1600 रुपये, 1500 रुपये. मी बोला आयला, आणि माझ्याकडे होते फक्त 3000. नुसतं जाऊन थोडी यायचं यार. नाही मागणार होतो, पण मी म्हटलं आता काय करायचं, जाऊ दे म्हटलं नको. आता बघूया, आता 12 तारखेच्या नंतर येणार असेल तर चल आपण जाऊन येऊया. शनिवारी रात्री जाऊया, शनिवारी रात्री जाऊया, दर्शन घेऊया आणि रविवारी रात्री बसायचं. हा, सकाळी यायचं, सकाळी आपण येऊ. तुझं लपडं जाम आहे ना.
बघितलं माझं.
सोलापूरवरून कोल्हापूर, कोल्हापूरवरून मग काय माहिती नाही, मला खूप इच्छा झाली आहे रे देवाची जायची दिवस तिकडे, तर मग इकडे कोण असणार? तुला अरे आता तर तो एकच आहे, उद्या दुसरं आल्यावर तू काय करशील? दोन्हीकडे तुला धावायचं आहे. मला नाही तो जवळ करत, कारण मी त्याला दमदाटी देतो ना. नाही, मी त्याला जास्त करून हे करत नाही, लाड करत नाही, कारण काय माहिती आहे, दोघांनी लाड केले ना तर मग तो आईबाबांना जाम भारी जातो मग. त्याच्यामुळे एक कोणतरी स्ट्रीक असायलाच पाहिजे. आता गाड्या पण अशा लावतात ना.
अच्छा.
हा येतोय.